खेड तालुका शिराळा येथील कुंभारकी तलावात चार दिवसापूर्वी शिराळा औद्योगिक वसाहतीमधील सोडलेल्या दूषित सांडपाण्यामुळे अनेक मासे मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. खेड येथील कुंभारकी येथे औद्योगिक वसाहत परिसरात तलाव आहे. त्या तलावाचे पाणी जनावरांना पिण्यासाठी व शेतीसाठी वापरले जात आहे. सध्या उन्हामुळे या तलावाच्या पाणी पातळीत घट झाली आहे. औद्योगिक वसाहतीमधील असणारे दूषित सांडपाणी तलावात आल्यामुळे तलावातील मासे मृत झाले आहेत. शिवाय या पाण्याची व मृत माशांची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तलावातील पाणी त्या परिसरात असणाऱ्या विहिरी व कूपनलिकामध्ये पाझरत असल्याने ते पाणीही दूषित होऊ लागले आहे. त्यामुळे खेड येथील लोकांचे व जनावरांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. मृत मासे खाण्यासाठी परिसरातील पक्ष्यांचे थवे तलाव परिसरात वावरत आहेत. आमच्या गावास दूषित पाण्याचा कायम त्रास आहे. याबाबत आम्ही वारंवार आवाज उठवला आहे, मात्र त्याची गांभीर्याने दखल घेतली जात नाही. या दूषित पाण्यामुळे गेल्या वर्षी गावातील तीन म्हशी मृत्युमुखी पडल्या होत्या, अशी माहिती महेश माळी ग्रामस्थ यांनी दिली. तलावात दूषित पाणी सोडल्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतमार्फत तहसीलदार, गटविकास अधिकारी, औद्योगिक वसाहतीचे अधिकारी यांना सोमवारी निवेदन देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करणार आहे, अशी मागणी रेखाताई खबाले उपसरपंच यांनी केली. या दूषित पाण्याबाबत आम्ही दोन हजार एकोणीसपासून प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रशासनास व इतर स्तरावर सतत पाठपुरावा करत आहे, मात्र आमची दखल घेतलेली नाही. आमचे व जनावरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनाने योग्य ती उपाययोजना करून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवावा, अशी मागणी दिग्विजय पाटील यांनी केली आहे. तलावात मासे मोठ्या प्रमाणात मृत झाल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. ते पाणी परिसरात असणाऱ्या विहिरी व कूपनलिकामध्ये पाझरत असल्याने दूषित पाणी होऊ लागले आहे. त्यामुळे जनावरांना पाणी कसे पाजायचे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
आबासू निवृत्ती पाटील, खेड. या केमिकल पाण्याबद्दल जर वा- हे केलं तर हे जनावरांना पाणी वगैरे कसं पाजायचं? हे मासे मासे वगैरे मरून पडले ती त्याचा शेती शेतीला पण मोठा अ, उपयोग होत नाही आणि त्या त्यामुळं हे व्हायला लागलंय. जनावरांनी पाणी पाजणं नाही तर हे पाणी बोरला सुद्धा उतरायला लागलंय.
पाणी पिण्याचं सुद्धा एवढी वाईट अवस्था झाली आहे की कोणत्याही प्रकारचं पाणी आम्हाला पिण्यास योग्य नाही. जनावरं पाणी पित नाहीत, जनावरं मृत्युमुखी पडायला लागलीत. झाले तर सरपटणारे प्राणी मृत्युमुखी पड पड पडायला लागले. तर पशुपक्षी ह्या बॉयलरच्या पाठीमागे तुम्हाला बॉयलरचा धूर दिसत असेल, त्या त्याच्यापासून एवढा जे ध्वनी प्रदूषण ध्वनी प्रदूषण वायू प्रदूषण एवढं हो व्हायला लागलं आहे, जेणेकरून आमच्या खेडगावचं जनजीवन विस्कळीत होत चाललेलं आहे. याच्याकडं लवकरात लवकर शासनानं लक्ष देऊन आमच्या गावाला न्याय द्यावा ही ही आमची प्रमुख मागणी आहे. जर ही मान्य नसेल तर आम्ही उपोषणाला उतरायला तयार आहे आणि जसं तसं प्रशासन आम्हाला जोपर्यंत उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणास उपोषणास उठ उठणार नाही. ही शासनाला आमची गंभीर गंभीर दाद घ्यावी लागेल. नमस्कार. नमस्कार, मी दिग्विजय दिलीप पाटील, प्रहार जनशक्ती पक्ष शिराळा तालुका उपप्रमुख. आज Shirala M I D C आज गेले कित्येक वर्षे कार्यरत असून आणि सातत्यानं आम्ही दोन हजार एकोणीसपासून पाठपुरावा करतोय की केमिकल पाण्यासंदर्भात सातत्यानं पुरावा पाठपुरावा करतोय. यावेळेस प्रदूषण मंडळ असेल किंवा अन्य अधिकारी असेल, तुमचं प्रशासन असेल, इथंपर्यंत आम्ही पोहोचलो, त्यापर्यंत आमची अजूनपर्यंत दाद घेतली नाही. आज विषय असा झाला आहे की आमचा मरणास आम्ही मरणाच्या दारात पोचलो आहे. आज इकडं बघताय तुम्ही, आज म मासे मरण पावलेत. आज या वरच्या कंपनीने आम्ही जवळजवळ सातत्यानं क कंपनीची खोलपोल करतोय, पण तरी सातत्यानं त्यांची ही घेतली दखल घेतली जात नाही. शासनाला एवढीच विनंती आहे, की मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की अशी बाबांनो आमच्या हे खेडगाव जे आहे त्या ब दोन तीन कंपनीने आमचं गाव वगळलं, कशाचा कशा संदर्भात वगळलं ह्या आम्हाला ह्याचे पाठपुरावे आणि ह्याचे पुरावे तुर्तास आमच्यासमोर सादर करावेत आणि येणारा जो आमच्या जीवितास धोका आहे तो कुठं तर थांबवावा, हे आमची शासनाला प्रशासनाला आमची विनंती आहे की हे बाबांनो आमचे दोन हजार लोकसंख्येचं गाव असताना तिने सातत्यानं ते नायनाट केला आमच्या गावचा, कशा कशाच्या आधारे केला आणि का कोणत्या अधिकाऱ्याखाली केला हे आम्हाला शासनाकडून उत्तर पाहिजे. एवढं बोलतो, माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.